हॅलो, हाय, नमस्कार. तर पुन्हा एकदा माझ्या चॅनलवरती मी काजल तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर हे चार ब्लाऊज मी कट केलेले आहेत आणि आता तुम्हाला स्टिच केल्यानंतर दाखवते हे ब्लाऊज कशा पद्धतीने स्टिच केलेले आहेत. तर आहे हा पहिला ब्लाऊज. तर हा प्रिन्स कटोरी आहे आणि याचे 10 इंच स्लीव्ज आहेत. याला नॉड आणि लेस यूज केलेली आहे गोल्डन कलरची आणि खाली छोटेसे लटकन बनवलेले आहेत. तर हा झाला आपला पहिला ब्लाऊज. त्यानंतर हा आहे दुसरा ब्लाऊज. तर हा आहे कटोरी ब्लाऊज आणि काठपदर साडीवरचा आहे. सिम्पलच आहे, गोलगळा आणि नॉर्मल लांबा बाही. तर हे सर्व ब्लाऊज एकाच कस्टमरचे आहेत. हा आहे साधा ब्लाऊज, कटोरी ब्लाऊज आहे साधा बिना अस्तरचा. त्यानंतर हा आहे अस्तर ब्लाऊज, गोलगळाच आहे याचा देखील, सिम्पल, म्हणजे याला काही नॉड लेस काही यूज केलेलं नाही. तर हे माझे ब्लाऊज डिझाईन ब्लाऊज तुम्हाला कसे वाटले हे मला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला कोणत्या ह्याच्यावरती व्हिडिओ हवा आहे ते देखील मला.